मित्रांनो, Hirkani Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, बीड पोलीस पाटील भरतीचे जे काही पेपर आहेत पहा, ते 22 तारखेपासून या ठिकाणी चालू, म्हणजे 22 तारखेला पेपर होणार आहे पहा. तर मित्रांनो, यासाठी बघा, आणि मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा कधी 8 तारखेला आहे पहा. हिंगोली जिल्ह्याचा जो काही पेपर आहे बघा, तो आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला टाकणार आहे. झाल्यानंतर तुम्हाला पेपर पॅटर्न कसा पडतो काय पाहायचं असेल तर त्या पेपरचे PDF बघा 8 तारखेला आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकणार आहे. बीड पोलीस पाटील भरतीसाठी आपण एक स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन व्हा. आणि मित्रांनो, ही PDF सुद्धा तुम्हाला त्या ग्रुपवरती मोफत मिळणार आहे पहा. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल तर 249 रुपयाला आपण फास्ट रिव्हिजनची PDF तयार केली पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी. आता मी होता होईल तेवढं या ठिकाणी घेतोय, परंतु एवढं करून काय कव्हर होणार नाही, तुम्हाला जास्तीचा अभ्यास करावा लागणार आहे. कारण की पोलीस भरती करणारे, स्पर्धा परीक्षा करणारे सुद्धा भरतीला उतरलेले आहेत, कॉम्पिटिशन जास्त असणार, त्यांना तोड द्यायची पहा. त्यामुळं कमी वेळेत जास्त अभ्यास करण्यासाठी आणि फास्ट रिव्हिजनसाठी आपण ही PDF तयार केली आहे. यामध्ये बीड जिल्ह्याचे सगळे प्रश्न असणार, बाकी विज्ञान, इतिहास, भूगोल सगळं काही तुम्हाला मिळणार मित्रांनो. त्यामुळे ती PDF तुम्ही नक्की घ्या आणि लवकर अभ्यासाला लागा, कारण की वेळ फार कमी आहे. येत्या दोन बघा, येत्या कमी दिवसामध्ये आपल्याला हे सगळं करायचं आहे मित्रांनो, तर कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी PDF नक्की घ्या. चला, पहिला प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नुकतेच निधन झाले असून त्यांच्याकडे कोणत्या खात्याचा पदभार होता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला या ठिकाणी 3 सेकंद मिळतील. द्या उत्तर मित्रांनो, की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नुकतंच निधन झालं तर त्यांच्याकडे कोणत्या खात्याचा पदभार होता? तर मित्रांनो, त्यांच्याकडे कोणते खातं होतं? तर अर्थ खातं होतं पहा. ऑप्शन क्रमांक 2 अर्थ खात्याचा त्यांच्याकडे काय होता पहा, पदभार होता पहा. नेक्स्ट पहा, बाललैंगिक अत्याचाराचे खटले चालवण्यासाठी महाराष्ट्रातील पहिलं पोक्सो न्यायालय कोठे उभारण्यात येणार आहे? तर बाललैंगिक अत्याचाराचे खटले चालवण्यासाठी महाराष्ट्रातील पहिलं पोक्सो न्यायालय हे पुण्यामध्ये उभारण्यात येणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, पुणे जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मारून लिहून ठेवा पहा मित्रांनो, की 2026च्या प्रजासत्ताक दिनी टिंबटिंबवर आधारित महाराष्ट्राचा चित्ररथ संचालय सहभागी झाला होता. तर लक्षात ठेवा मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गणेश उत्सव. ऑप्शन क्रमांक 2 गणेश उत्सव हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक 2. सध्या भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त कोण आहेत? सध्या भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त कोण आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, द्या उत्तर.
कोण आहेत मित्रांनो? ज्ञानेश कुमार आहेत पहा. लक्षात ठेवायचं आपल्याला, ज्ञानेश कुमार. नेक्स्ट आहे पहा, 2026च्या पद्म पुरस्कारामध्ये महाराष्ट्रामधील किती व्यक्तीचा समावेश आहे बघा. आता 2026मध्ये जे काही पद्म पुरस्कार भेटले यामध्ये महाराष्ट्रातील किती व्यक्तींचा समावेश आहे? तर किती मित्रांनो? 15 व्यक्ती आपल्या महाराष्ट्रामधून आहेत, त्यांना पद्म पुरस्कार जाहीर झाले आहेत पहा. संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये विविध स्वातंत्र्याचा उल्लेख करण्यात आला आहे? चला द्या उत्तर. संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये विविध स्वातंत्र्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे? तर कलम 19, लक्षात ठेवा मित्रांनो, कलम 19 मध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, अर्थव्यवस्थेचा प्राथमिक क्षेत्रामध्ये अंतर्भूत असणारा घटक कोणता आहे? अर्थव्यवस्थेचा प्राथमिक क्षेत्रामध्ये अंतर्भूत असणारा घटक कोणता आहे? तर कोणता आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 1 कृषी क्षेत्र. लक्षात ठेवा मित्रांनो, कृषी क्षेत्र याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, कृषी क्षेत्र. बोटावर मोजण्याजोगे दिवस आपल्या हातामध्ये राहिले आहेत, अजून सुद्धा आपण हलगजरीपणा सोडलेला नाही पहा. अतिशय चांगल्या जागा सुटलेल्या आहेत पहा. एवढ्या जागा बघा या ठिकाणी खूप चांगल्या जागा आहेत. आणि मित्रांनो ह्या संधीचं सोनं करून घ्या, वेळ फार कमी आहे मित्रांनो. आणि बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी PDF तयार केले आहेत मित्रांनो. सर्व विषयाच्या PDF मित्रांनो आपण तयार केल्या आहेत. तुम्ही प्रश्नांची क्वालिटी बघा, आपण कसे प्रश्न बनवलेत पहा. आता मित्रांनो पेपर सोपे येत नाही पहिल्यासारखे. आता पोलीस भरतीची जी काही लेवल असते त्यासारखाच थोडा थोडा पेपर असतोय, सगळ्यांनी लक्ष द्या पहा. मित्रांनो 249 रुपयाकडे पाहू नका. 249 रुपये आपण कुठं पण पेट्रोलला कुठं पण गेलं तरी चक्कर जरी आणली एखाद्या ठिकाणी तरी पण उडून जातात. परंतु एकदा जर आपल्याला नोकरी लागली तर 100% याचा फायदा होणार आहे. कायमची भाकर आपली राहणार आहे पहा. गावातल्या गावात असणारे, आपल्याला कुठं बाहेर रूमचं भाडं द्यायचं नाही, काही नाही, गावातल्या गावात आपला जॉब आहे पहा. मित्रांनो यासाठी 10,000 प्रश्न मिळणार आहेत. फोनपे गुगल पे नंबर आपला 9325230840 आहे. मित्रांनो 249 रुपये काहीच नाहीत. लवकरात लवकर पेमेंट करा आणि लवकरात लवकर PDF घेऊन टाका. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण ही PDF तयार केली पहा. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडीसुद्धा मिळणार आहेत. महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, इतिहास, चालू घडामोडी सगळे विषय असणार आहेत पहा. लवकरात लवकर PDF घेऊन टाकायची पहा, वेळ वाया घालवायचा नाही पहा. आता जे काही दिवस आहेत हे अभ्यासाचे दिवस आहेत पहा. एवढे 20 दिवस खाली मान घालून तुम्ही अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला बघा या ठिकाणी फायदा होईल. एक एक मिनटं वायाला घालू नका पहा. मिनटा मिनटाचा उपयोग करा, रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा. कारण की जी काही शेवटची फाईट असते, म्हणजे जे काही शेवटचा वेळ असतो हा वर्षभर अभ्यासाला भारी पडत असतो. त्यामुळे लवकरात लवकर योग्य दिशेने अभ्यास करा. असं नाही का तुम्ही माझेच PDF घ्या, तुम्ही कोणते पण PDF घ्या, परंतु अभ्यास करा पहा, नक्कीच फायदा आपला होणार आहे पहा. कारण की ही वेळ अशी आहे की ही वेळ वाया घालून काही उपयोग होणार नाही. जास्त काही सांगत नाही पहा. 10,000 प्रश्न भेटतील 249 रुपयाला. ह्या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला टाकायचा. राज्यामध्ये तुरुंग प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? काय प्रश्न आहे पहा. राज्यामध्ये तुरुंग प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? तर कारागृह महानिरीक्षक. ऑप्शन क्रमांक 3 कारागृह महानिरीक्षक याचं बरोबर उत्तर आहे पहा.
12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं सोमनाथ ज्योतिर्लिंग हे कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, जे काही 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यापैकी सोमनाथ ज्योतिर्लिंग कोणत्या राज्यामध्ये? तर गुजरातमध्ये पहा. बीडमध्ये कोणतं आहे? परळी या ठिकाणी पहा, लक्षात ठेवायचं पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स अंतर्गत विलिनीकरण होणारे पहिले भारतीय संस्थान कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 सातारा हे याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे सातारा. नेक्स्ट आहे पहा, वसुंधरा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? वसुंधरा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर 22 एप्रिल. मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला 22 एप्रिल हे याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, पृथ्वीचं कवच काय प्रश्न आहे या ठिकाणी पहा सगळ्यांनी. पृथ्वीचं कवच घनरूप असणारा भाग म्हणजे टिंबटिंब होय. तर पृथ्वीचं कवच घनरूप असणारा भाग म्हणजेच मित्रांनो शिलावरण होय. ऑप्शन क्रमांक 3 शिलावरण. नेक्स्ट आहे पहा, बँकिंग सुधारणा कायदा 2024 भारतामध्ये कधी लागू करण्यात आला? बँकिंग सुधारणा कायदा भारतामध्ये कधी लागू करण्यात आला? तर ऑगस्ट 2025. मित्रांनो लक्षात ठेवा, ऑगस्ट 2025 हे आपलं बरोबर उत्तर आहे पहा. पेशींच्या अनियंत्रित आणि अपसामान्य वाढीला काय म्हणतात? त्याला कॅन्सर किंवा कर्करोग म्हणतात मित्रांनो. पेशींच्या अनियंत्रित आणि अपसामान्य वाढीस काय म्हणतात? कर्करोग म्हणतात. मित्रांनो, हे 10वीपर्यंतचे प्रश्न आहेत. रॅम म्हणजे काय? तर मित्रांनो रॅम म्हणजे काय? तर रॅम म्हणजे रँडम ॲक्सेस मेमरी. आपला जो काय आपण म्हणतो का आपल्या मोबाईलला किती रॅम आहे, त्याचा लॉंग फॉर्म आहे मित्रांनो रँडम ॲक्सेस मेमरी. भारतीय संसदेमध्ये वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह कोणता आहे? तर कोणता मित्रांनो? राज्यसभा. ऑप्शन क्रमांक 2 राज्यसभा आपलं बरोबर उत्तर आहे पहा. महाराष्ट्रामध्ये 100% आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील 100% आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? कोणता आहे मित्रांनो? नंदुरबार आहे पहा. ऑप्शन क्रमांक 1 नंदुरबार. सातारा जिल्ह्यामध्ये प्रति सरकारची स्थापना कोणी केली होती पहा. सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना कोणी केली? कोणी केली होती मित्रांनो? क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केली होती. ऑप्शन क्रमांक 4 नाना पाटील यांनी केली होती पहा. अणुचे केंद्रक काय प्रश्न आहे मित्रांनो की अणुचे केंद्रक टिंबटिंबांना प्रभारित असते. तर धन प्रभारित असते पहा, लक्षात ठेवा, धन प्रभारित असते. औद्योगिक कला शिक्षणाची बडोदा या ठिकाणी कलानुभव संस्था कोणी स्थापन केली? तर सयाजीराव गायकवाड. ऑप्शन क्रमांक 2 सयाजीराव गायकवाड याचं बरोबर उत्तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, सयाजीराव गायकवाड. काळी क्रांती कशाच्या संदर्भामध्ये आहे? काळी क्रांती तर लक्षात ठेवा मित्रांनो, पेट्रोलियम उत्पादनाच्या संदर्भामध्ये काय पहा काळी क्रांती. समजलं? सर्वाधिक विधानसभा सदस्य कोणत्या राज्यामध्ये आहेत? सर्वात जास्त विधानसभा तर उत्तर प्रदेशमध्ये मित्रांनो आपलं बरोबर उत्तर आहे UP. Next पहा, दूध हे द्रव्याच्या कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? बघा दूध तर दूध मित्रांनो काय आहे? विषमांगी मिश्रण आहे, लक्षात ठेवायचं आहे पहा, विषमांगी मिश्रण. पहिली गोलमेज परिषद कोणाच्या अध्यक्षतेखाली भरवण्यात आली होती? तर रॅमसे मॅकडॉनल्ड यांच्या अध्यक्षतेखाली बघा पहिली गोलमेज परिषद भरवण्यात आली होती पहा. इंडियन ओशियन या नावाने कोणता महासागर ओळखला जातो? तर कोणता मित्रांनो? हिंदी, लक्षात ठेवायचं आहे, हिंदी याचं बरोबर उत्तर आहे पहा, इंडियन ओशियन हिंदी. निर्भत्सना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? स्तुती, लक्षात ठेवा, स्तुती होईल. द्वंद्व समासामध्ये कोणतं पद हे महत्त्वाचं असतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद महत्त्वाचे असतात पहा. अंग झडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे, तर म्हणजे कृश होणे पहा. गर्जा जय जयकार, क्रांतीचा गर्जा जय जयकार दिलेल्या वेळेमध्ये कोणता रस निर्माण झालेला आहे? तर यामध्ये वीररस झालेला आहे पहा, लक्षात ठेवा, वीररस. एकी हेच बळ वाक्यातील लुप्त क्रियापद हे टिंबटिंब आहे. तर मित्रांनो काय बघा, क्रियापद काय आहे.
इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर आता बघा लगेच फोनपेमध्ये जा आणि 249 रुपये या नंबरला तुम्ही पेमेंट करा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट या नंबरला पाठवून द्या, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पाठवून देईल, कारण की वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी PDF खूप महत्त्वाचे आहेत पहा. आत्ता झालेले जे काही पोलीस पाटलाचे पेपर आहेत बघा, आत्ता जिल्ह्यामध्ये झालेले, त्यामध्ये बरेच प्रश्न आपल्या PDFमधून आले होते. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो तुम्हाला काय करायचे आहे, PDF घ्यायचे आहेत. वेळ वाया घालू नका मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्या हातामध्ये पस्तावा राहील. जास्त काही सांगत नाही, फोनपेमध्ये लवकर जा, लवकरात लवकर का तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी त्यासोबत बघा जे काही महत्त्वाचे विषय आहेत पहा, आपलं विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, डिटेल बघा या ठिकाणी PDF मिळणार आहेत पहा. रोज 1000 जर टार्गेट ठेवलं तर 10 दिवसामध्ये बघा या ठिकाणी आपल्या सगळं वाचून होतील. तुम्ही जास्तच वाचणार पहा आणि 10 दिवसामध्ये आपल्याकडे कमी वेळ आहे पहा, कमी वेळेमध्ये कमीत कमी बघा 2-3 वेळ जरी रिव्हिजन झाली तर चांगला स्कोर आपला येऊ शकतो आणि फायनल लिस्टला आपलं तुमचं ड्रीम कंप्लीट होऊ शकतं पहा. आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब आहे बघा, ही संधी सोडू नका, कारण की वारंवार अशी संधी येत नसते पहा, बरोबर आहे की नाही? त्यामुळे या संधीचं सोनं करा. गावातल्या गावामध्ये आपल्याला चांगलं मानधन सुद्धा मिळणार आहे पहा. त्यामुळे जास्त काही सांगत नाही, लवकरात लवकर पेमेंट करा. 249 रुपये आपले कुठेही खर्च होतात. 9325230840 हा नंबर आहे, यावर तुम्ही नक्की या ठिकाणी पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच सगळ्या PDF पाठवून देईल. त्यासोबत जो काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप टाकलेला आहे पहा लिंक, तो सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या.